सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द सादे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे पंचेचाळीस एपिसोड आपल्या शब्द सादे या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पाहावे. भाग शेहेचाळीस. सासूबाई तिच्याकडे नीट बघत म्हणाले, हे काय, खूप रात्र झाली आहे, काय गप्पा मारण्यामध्ये वेळ वाया घालवता? अगं पोरी, आजची रात्र आणि उद्याची रात्र बस, त्याच्यानंतर तो निघून जाणार आहे. कशाला एवढ्या गप्पा भांडण करण्यामध्ये वेळ वाया घालवते? करायचे ते लवकर करून टाकायचं, ताकाला जाऊन भांडे नाही लपवायचं. प्रियाने फक्त मान हलवली व उभी राहिली. प्रिया, एक काम कर, मस्त एक ग्लास दूध गरम कर, त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि साखर टाक, ते दूध त्याला घेऊन जा, वाटलं तर तू पण थोडं पिऊन घे, बघ मग कमाल. असं म्हणून त्या आपल्या खोलीत पुन्हा निघून गेल्या. एवढ्या रात्री तुम्हाला सांगायला काय होतंय? आणि खरं म्हणजे एवढ्या रात्री कुणी दूध पिते का? प्रिया वैतागली होती या सर्व गोष्टींना. कंटाळा न करता तरी तिने दूध गरम केले, स्वतःसाठी सुद्धा आणि त्याच्यासाठी सुद्धा. स्वतःचे दूध सुद्धा बरोबर घेऊन ती आपल्या स्वतःच्या बेडरूममध्ये जात असताना तिच्या मनामध्ये विचार आला, आपण पिक्चर बघत असताना नेहमी नवीन नवरी असा दुधाचा ग्लास आपल्या पतीकडे घेऊन जाते आणि म्हणूनच कदाचित आपण विसरून गेलो होतो, पण आपल्या सासूबाईंना बरोबर लक्षात होते. त्यांनी आपल्याला बरोबर आठवण करून दिली. आपण उगाचच त्यांच्यावरती वैतागलो. आपली चूक तिला लक्षात आली. कधी कधी मोठ्या व्यक्तींना आपण आपल्या स्वतःच्या संसारामध्ये अडथळा समजत असतो. खरे म्हणजे ते लोक आपल्यासाठी अडथळा नाही, एक मार्गदर्शक असतात. ती बेडरूममध्ये गेली आणि पाहते तर काय, समोर प्रियांश अगदी घोरायला लागला होता. फार थकलेला होता. किती धावपळ करत तिला भेटण्यासाठी तो आला व आल्यानंतर जो काही प्रकार दिवसभरात घडला, नंतर तिचा रुसवा काढताना त्याची उडालेली तारांबळ, या सर्व गोष्टीमुळे खरंच तो थकलेला असेल. तिने त्याच्या केसावरती, त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवला आणि ती त्याच्याकडे बघत हसत म्हणाली, तू चंद्र माझा, मी चांदणी तुझी, आता निजते तुझ पाशी, कुशीत घे मजला अलगद साजना, ऐकू नको ना कोणताही माझा बहाणा, देते तुझला रसभरीत ओठांचा प्याला, तू तर माझा प्रियकर भुंगा, का झोपला या अशा क्षणाला, उत्तेजित प्रणयाला तुझी प्रियतमा, नको ना उशीर करू आता प्रेमाला, कसे मी दापू या उत्तेजित उभारांना, तूच औषध आता मजला, घे एकदा मिठीत आपल्या, भुलून जाईल मी या जगाला, प्रेम दे असे मजला, तुझ शिवाय न दिसे आता कोणी माझे मजला, तू चंद्र माझा मी चांदणी तुझी, तू चंद्र माझा मी चांदणी तुझी.
प्रिया साधारण सात वाजता उठली. तिचे डोळे लाल झालेले होते आणि सुजलेले सुद्धा होते. तिच्याकडे बघून तिच्या सासूला हसू पण आले आणि बरे सुद्धा वाटले. आपल्या दोन्ही हातांनी आपल्या सुनेची नजर उतारत प्रियांची आई म्हणाली, लवकरात लवकर माझ्या मांडीवर माझ्या प्रियांचा मुलगा नाहीतर मुलगी एका वर्षाच्या आत पाहिजे, अशी मेहनत तुम्ही करा. सकाळी उशिरा उठली तरी चालेल. या दोन दिवसामध्ये तुला मी रागवणार नाही. प्रिया काहीच बोलली नाही, पण ती लाजली आणि पटकन किचनमध्ये चालत गेली. प्रियांच्या आईने तिला चालत असताना नीट निरीक्षण करून पाहिले. त्या म्हाताऱ्या डोळ्यांनी बरोबर ओळखले. प्रिया थांब. काय ग? तुम्हाला दोघांना दिवसभर रात्रभर एवढा एकांत दिला तरी तुमच्यामध्ये काहीच झालेले दिसत नाही आहे. मग रात्रभर जागून तुम्ही काय भांडण केले? प्रियांच्या आईने प्रियाला प्रश्न विचारला. झालं ना, असं काही नाही, भांडण वगैरे नाही केले. आम्ही जे करायला पाहिजे होतं तेच केलेलं आहे. प्रिया घाबरून आपल्या सासूच्या नजरेमध्ये नजर न मिळवता उत्तर देत होती. खोटं नको बोलू प्रिया, मला सगळं समजतं. तुझ्या चालण्यावरून सगळं समजत आहे. प्रियांची आई तिला ओरडत म्हणाली. चालण्यावरून तुम्हाला कसं काय कळलं? मी तर नेहमीसारखीच चालत आहे, काहीच तर बदल झाला नाही. आई, नाही हो, मी खोटं नाही बोलत आहे. प्रिया खोट्याला खरं करण्याचा प्रयत्न करत होती. मला पाहिजे ते जर रात्री झालं असतं तर तुझ्या चालण्यामध्ये बदल झाला असता. तू नेहमीप्रमाणे चाललीच नसती. प्रियांची आई तिचा हात ओढत म्हणाली. प्रियाला काय उत्तर द्यावे सुचतच नव्हते. तिने मान खाली घातली आणि तिच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं. काय झाले प्रिया, तू रडत का आहेस? तुमच्या दोघांमध्ये भांडण झाली का? तो काही बोलला का तुला? अगं काहीतरी सांग, माझा जीव घाबरत आहे. हे असं तर व्हायला पाहिजे नव्हतं. तो किती उतावळा उतावळा होता तुला भेटण्यासाठी, ते मी स्वतः डोळ्यांनी दुपारी बघितलं. त्यानंतर संध्याकाळी मी लवकर जेवण करून तुमच्या दोघांसाठी लवकर झोपले. माझ्या मिलीचा तुम्हाला अडथळा नको व्हायला म्हणून मी बऱ्याच वेळा बाहेर आलीसुद्धा नाही. मला झोप येत नव्हती तरी मी तशीच पलंगावर लोळत राहिली. मध्यरात्री मला तुमच्या दोघांचाही पाणी पिताना बोलण्याचा, हसण्याचा, रागवण्याचा आवाज येत होता. मला वाटले तुम्ही मज्जा करत आहात, पण तसे नव्हते. तुला काही सांगावंसं वाटत असेल, बोलावंसं वाटत असेल तर सांग बाई. रात्री काय केलं, काय झालं तुमच्या दोघांमध्ये?
प्रियांची आई काळजीने विचारपूस करू लागली. आई, यांच्या मित्राचा फोन आला आणि ते निघून गेले. प्रियाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. त्या पुसत म्हणाली, प्रिया, मी तुला सांगितलं होतं, मित्रांना भेटण्याची सवय फक्त तूच मोडू शकते, अजून कोणीच नाही. मी तो प्रयत्न कधी केलाच नाही, कारण घरामध्ये त्याला वडिलांचा धाकच नव्हता. मी प्रत्येक गोष्टीसाठी त्याला रागवत राहिली असती तर तो प्रत्येक गोष्ट माझ्यापासून लपत राहिला असता. चोरून लपून सगळ्याच गोष्टी केल्याच असत्या. म्हणून मी त्याला मोकळं सोडलं होतं. पण तू मात्र तसं सोडायला पाहिजे नव्हतं. बरं, मग नंतर काय झालं? आईने कुतूहलाने विचारले. मित्रांकडे गेल्यावर त्यांना वेळेचे भान राहते का? अगदी तसेच झाले. तीन चार तासांनी म्हणजेच रात्री अकरा वाजता त्यांना माझी आठवण आली आणि मग आले, ते सुद्धा रागातच आले. प्रिया म्हणाली. तो रागात का आला? त्याने तुला कारण नाही सांगितले? आईने विचारले. आई, ते त्यांच्या मित्रांकडे जात असताना त्यांनी मला एकदाही सांगितले नाही, विचारले नाही, ते तसेच निघून गेले. मी इकडे बेडरूममध्ये त्यांची वाट बघत बसली. त्यामुळे मला खरं तर त्यांचा राग आलेला होता. मी कशाला त्यांना काही विचारणार? प्रियासुद्धा आपल्या सासूला अगदी स्पष्ट उत्तर देत म्हणाली. अगं, मग तू त्याला फोन करायला पाहिजे होता. प्रियांची आई तिच्यावर ओरडत म्हणाली. किती वेळा करायला पाहिजे होता? मी पाच सहा वेळा फोन केला. त्यांना पूर्ण बेल वाजली, पण त्यांनी एकदाही माझा फोन उचलला नाही. बरं, माझा फोन वाजत आहे म्हणून त्यांनी लवकरसुद्धा येण्याचा प्रयत्न केला नाही. मग मला राग येणार नाही तर मग काय? तुम्ही सांगा. असं केल्यानंतर माझे प्रेम उतू जाणार होते का त्यांच्यासाठी? प्रियाचा सांगताना सुद्धा संताप होत होता. अगं बाई, या प्रियांशला कधी कळेल काय माहीत. निदान मला वाटलं बायको आल्यानंतर तरी सुधरेल, पण जित्याची खोड मेल्याशिवाय सुद्धा जात नाही, तेच खरं. आई डोक्याला हात लावत म्हणाली. प्रियाने आपल्या सासूच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, आई, तुम्ही काळजी करू नका. मी त्यांना असा धडा शिकवला आहे की ते आता पुन्हा आपल्या मित्रांकडे जाण्याच्या आधी दहा वेळा विचार करतील. मला वाटलंच होतं तूच असं काहीतरी करशील. प्रिया, तूच दुरुस्त करू शकते माझ्या मुलाला. त्याला कोणतेच व्यसन नाही. फक्त हा मित्र परिवार त्याचा कमी झाला पाहिजे. आई तिच्या हातात हात देत म्हणाली. आई, फक्त तुम्ही आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादानं मी सगळं काही चांगलं सुरळीत करून देईल. प्रिया सासूच्या पाया पडत म्हणाली. माझा आशीर्वाद तुमच्या दोघांच्या पाठीशी आहे ग. तुमच्या दोघांचा सुखाचा संसार झाला की मी तिथे तुझ्या सासऱ्याला तोंड दाखवू शकेल. नाहीतर काय उत्तर देणार आहे मी त्यांना देवाघरी गेल्यावर? प्रियांची आई म्हणाली. नाही, असं काहीच वाईट बोलायचं नाही. प्रियाने आपल्या सासूंना आलिंगन देत म्हटले. जा बाई, आता लवकर आंघोळ करून घे, उठेलच तोही. प्रियांची आई म्हणाली. प्रियाने होकारार्थी मान हलवली आणि ती आंघोळीसाठी बाथरूममध्ये निघून गेली. प्रियांच्या आईने देवाजवळ जात देवाला जणू काही नवसच केला. देवा, सगळं काही सुरळीत होऊ दे रे. मी तुला सव्वा अकरा रुपयांचा प्रसाद देईल.
प्रियांची आई जेव्हा देवाला नवस बोलत होती तेव्हा प्रियांश मागे उभा राहून ते ऐकत होता. तो मोठमोठ्यानं हसायला लागला. त्याच्या हसण्याच्या आवाजाने आई दचकली आणि मागे बघायला लागली. तुला काय झालं असं राक्षसासारखं हसायला? आईने त्याला विचारले. तू देवाला फक्त अकरा रुपये देऊन सगळं सुरळीत करण्यासाठी कसं काय सांगू शकते ग? आणि तुला काय वाटलं, तो देव फक्त अकरा रुपयांसाठी तुझं सगळं चांगलं करेल? एवढा स्वस्त असतो का देव? प्रियांशने तिला प्रश्न विचारला. तुला काय कळतं त्यातलं? आई म्हणाली. मला सगळं कळतं, तुलाच कळत नाही, त्याने प्रत्युत्तर दिले. तुला सगळं कळत असतं तर तू असा बायकोला एकटीला घरामध्ये रात्री सोडून मित्रांकडे मजा मारत गेला नसता. ती बिचारी रात्रभर रडत बसली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.